ओढत ओढत असं धरत धरत मला आणलं, गाडीवर बस म्हटले आणि याच्यावरती डबा, मी तंबाखू खातो, बरोबर आहे. आता तंबाखू खातो, तंबाखूवरती बंदी असताना मग या जिल्ह्यामध्ये तंबाखू विक्री का चालू आहे? आज बी SP ऑफिसला जा तुम्ही, SP ऑफिसमध्ये जेवढे पोलीस असतील किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही पोलीस चौकीमध्ये जा, जेवढे पोलीस असतील त्यांचे खिसे चेक करा, ते तंबाखू खात नाहीत का? त्यांच्या खिशामध्ये चुन्याच्या डब्या नाहीत का? बघा तुम्ही आता SP ऑफिसला जाऊन किंवा इथंच असतील काही, त्यांच्या खिशात नाहीत का? अहो आम्ही शेतकरी येतो, आमच्या खिशामध्ये आम्हाला व्यसन आहे तंबाखूचं, म्हणून चुन्याची डबी होती, ती हातात तशाच पद्धतीने राहिली. आणि यांनी आरोप केले की मी ती वस्तू आक्षेपार्ह वस्तू आहे. दाखवा मला संविधानामध्ये चुन्याची डबी आक्षेपार्ह वस्तू आहे म्हणून. आणि आम्हाला अपमान करायचा नव्हता, आम्हाला आमचे न्याय मागायचा होता म्हणून आम्ही गेलो होतो. अपमान करायला जागा अनेक आहेत ना, त्यांचा अपमान जर आम्हाला करायचं ठरवलं तर अनेक जागा आहेत. यापुढे देखील त्यांनी आमचे प्रश्न जर सॉल्व्ह नाही केले तर हा इशारा आहे आमचा या आंदोलनाच्या माध्यमातून.
त्याला अधिकारी म्हणायचंच कसं? दुसरी गोष्ट, हा अधिकारी बीडला होता, बीडला आता जालन्याला आला, कसं काय आला? याच्या मागचा रेकॉर्ड चेक करा. बीड वरून जालन्याला यांची बदली का झाली, कशासाठी झाली, यांचं पूर्ण बॅकग्राऊंड हिस्ट्री चेक करा. एवढे या लेवलचे अधिकारी जर असं वागत असतील तर एकदम चुकीचं आहे. आणि एका शेतकऱ्यावर झालेल्या या सर्व शेतकऱ्यावरती झालेला अन्याय आहे आणि एकदम अन्यायास्पद झालेली गोष्ट आहे, ही बिलकुल सहन होणार नाही. बिलकुल असं एकदम त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि 100% निलंबित व्हायलाच पाहिजे. आज मी 70-80 किलोमीटर वरून आम्ही इथं आलेलो आहे, का काम धंदे सोडून आलेलो आहेत. हे करणारे चुका आणि आम्ही हे भोगायचं का? यांना लाज वाटायला पाहिजे. मी खुलेआम बोलतो, अटक करा मला, लाज वाटायला पाहिजे की शेतकऱ्यावरती जर तुम्ही असं धक्काबुक्की करताय, हे करताय, म्हणजे तुमची बुद्धी भ्रष्ट झाली का? यांना भरती करताना, यांना हे करताना पहिले यांच्या बुद्ध्या टेस्ट करा. कारण दुसरी गोष्ट अशी होती, एका हाताचे 5 बोटं सारखे नसतात. सर्व अधिकारी, एक अधिकारी जर चुकीचं वागतोय तर ते दुसऱ्या अधिकाऱ्यांनाही भोगावं लागतं. तर ते तीच कंडिशन झाली. त्याच्यासाठी या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा पुढील काय होईल शेतकऱ्यांचा काही भरोसा नाही. असाही शेतकरी बरबादच होत आलेला आहे, यांच्या भरोश्यावर काही चालत नाही. लाज वाटायला पाहिजे. इतकं खाता तुम्ही शेतकरीचा अधिकारी, हा अनुदान खाता, हे खाता, सर्व शेतकऱ्याचंच खाता. वरून दिलं, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. हा जय जवानच्या पुढे जय किसान नाव लावलंय, हे काय फक्त नावासाठीच लावलंय का? त्याची काही इज्जत काही आहे की नाही? म्हणून अशा लोकांना, अशा अधिकाऱ्यांना शेतकऱ्यावर झालेला अन्याय, पुन्हा मला याद्वारे एक म्हणायचंय, शेतकऱ्यावर कुठल्याही प्रकारची फसवणूक, कुठल्याही प्रकारचा अन्याय असा जर होत असेल याच्यासाठी सेपरेट कायदे करावे ही माझी मागणी. आणि लवकर निलंबित ट्रान्सफर केलंय, मग यांनी तिथं काही घोटाळे केलेत का, कशा प्रकारची वृत्ती आहे त्यांची, हे चेक करण्याची सुद्धा गरज आहे ना. मग तुम्ही जालन्यात येऊन जर हे कार्य करत असाल, उद्या तुमच्याला इथून निलंबित न करता दुसरीकडे ट्रान्सफर केलं म्हणजे इथं तुम्ही काय घाण केली हे तर सगळ्यांना दिसतंय ना, म्हणजे तिथंही तुम्ही तशीच घाण केली असणार तर तुम्ही.